देशावर आणीबाणी लादणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, देशावर आणीबाणी लादणाऱ्या काँग्रेस पक्षाचा.
देशावर खूप मोठी बेरोजगारी आणि देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये अस्थिर वातावरण होतं. त्याच्यामध्ये श्रीमती इंदिरा गांधी या अलाहाबाद निवडणूक लोकसभेला हरल्या, लोकसभेला जिंकल्या, परंतु त्यांनी सरकारी यंत्रणेचा गैरवापर केला असा आरोप करून त्यावेळचे विरोधक हे कोर्टात गेले आणि को अलाहाबादच्या उत्तर प्रदेशच्या हायकोर्टाने त्यांची खासदारकी रद्द केली. म्हणून त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला आव्हान दिलं, तिथेही खासदारकी रद्द आली. आता आपण सत्तेवर राहत नाही आणि त्यांना संसदेमध्ये जाण्यात बंदी घातली. त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बाजूला ठेवून सकाळी त्यांनी आणीबाणी लादली. घटनेच्या तीनशे बावन्न कलमानुसार आणीबाणी म्हणजे देशावर संकट आलं, खूप मोठे दंगे झाले, देश चालवणं कठीण झालं तरच लादता येते. तो असं काही नसताना आपल्या हातात पंतप्रधानपद मिळत नाही म्हणून त्यांनी आणीबाणी लादली. सर्व व्यक्तींना म्हणजे संचार स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य याच्यावर बंदी घातली. जो कोणी आणीबाणीच्या विरोधामध्ये गल्लीत कोपऱ्यात बोलेल त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं. एक लाख दहा हजार कार्यकर्ते देशामध्ये जेलमध्ये टाकले, त्यांचा काही दोष नव्हता. त्याच्यामध्ये आत्ताचा भाजप आणि जुन्या जनसंघाचे कार्यकर्ते सर्वाधिक होते. एकोणीस महिने त्यांना त्यांच्या घरी जाता आलं नाही. अनेक वर्तमानपत्राच्या संपादकाच्यावर गुन्हे टाकले, अडीचशे पत्रकारांना त्यावेळेला अटक केली. बातमी पत्रकारांनी छापू नये म्हणून त्यांची इलेक्ट्रिक कनेक्शन कापली, अनेक लोकांचे पेपर जप्ती केले. आणि देशामध्ये खाजगीमध्ये सुद्धा आणीबाणीला कोण लोक घाबरायचे बोलताना, कोणी एखादा गुप्तवेशातला पोलीस ऐकतो का काय असं भीतीचं वातावरण तयार झालं आणि एक प्रकारे नागरिकांना लोकशाहीचे सगळे हक्क हिरावून घेण्यात आले. हा आपल्या लोकशाहीमधला अतिशय काळा दिवस होता. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळी स्वातंत्र्य सगळी बहाल केली होती, परंतु केवळ सत्तेकरता काँग्रेस काँग्रेस पक्षाने ती हिरावून घेतली आणि या वाईट घटनेचा हा पन्नास वर्षात पूर्ण झाली आहे. पुन्हा कधीही पुन्हा कधीही अशा प्रकारची वेळ या देशावर येऊ नये. लष्करी कारवाई असेल तर अपवाद आहे, परंतु आपले राजकीय उद्दिष्ट, आपली सत्ता अबाधित राहण्याकरता आणीबाणी लादली होती आणि हा प्रसंग देशामध्ये आपण काळा दिवस म्हणून साजरा करतो आणि या काळ्या घटनेला पन्नास वर्षे पूर्ण झाली म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने देशभर हा काळा दिवस साजरा केला जातोय.
इथे मुद्दाहून आपण सगळे जमलेले आहोत. आज पंचवीस जून या दिवशी पंच्याहत्तर साली या देशावर अचानक आणीबाणी जाहीर झाली. त्या जाहीर त्या आणीबाणीचा जाहीर जाहीर निषेध करण्यासाठी आपण इथे मुद्दामून जमलेले आहोत. आज आपल्याला खरंच त्यावेळी बघायला लागेल की कुठल्याही प्रकारचे देशावर असं वातावरण नसताना त्या केवळ लोकांना काहीतरी त्रास देण्याच्या उद्देशाने आणि लोकांच्या सगळ्या हक्क वगैरे हे करण्याच्या उद्देशाने ही आणीबाणी सरकारने जाहीर केली आणि त्यामुळे सगळ्या मीडियावर, सगळ्यावर हे लेखाणावर वगैरे बंदी आली. त्यामुळे सरकार विरुद्ध कोणी आवाज उठू शकत नव्हतं. आणि आज आपण त्या त्याच बाबतीत बोलणारा जो नऊ वाजताचा भोंगा जर आपण ऐकला असेल तर त्याच्यावर तुम्हाला लक्षात येईल की ते सांगतायत की ही आणीबाणी बघा, त्याच्यात तुम्हाला आपल्या संविधानामध्ये सांगितल्याप्रमाणे दिली. संविधानामध्ये काय सांगितलं आहे, जर देशावर तशी परिस्थिती आली तरच तुम्ही आणीबाणी द्या. आणि तशा प्रकारची कुठलीही परिस्थिती नसताना देखील त्यावेळी आणीबाणी दिलेली होती आणि सगळ्यांना त्या स्वतः स्वतःच्या कार्य स्वतःच्या एका अधिकाराचा गैरवापर करून आपल्या देशावरती आणीबाणी लादण्यात आली होती. आणि म्हणून त्या आणीबाणीचा निषेध करण्यासाठी आणि त्याला आज बरोबर पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आता परत वेळ अशी कधी येणार नाही ही आपल्याला ग्वाही देण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून या आणीबाणीचा निषेध करूया. आणीबाणीचा.